सगळ्यात पहिला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत पावणे सात आणि मी आलेले आहे देवळात आमच्या इथलं. तर महादेवाचं पण मंदिर आहे, तिथं मी शूट केलं नाही, मला लक्षात आलं नाही. तर इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर, परत गणपती आणि मारुती असं तीन देवांचं एकत्र मंदिर आहे. तर आमच्या इथं सध्या सप्ताह चालू आहे, सोहळा ह्याचं पारायण चालू आहे. तर त्याचीच ही सगळी पूजा वगैरे आहे. तर इथलं देवदर्शन वगैरे करून आता मी घरी चालले. लवकर उठले होते आज सकाळी पाच वाजता. तर सगळं अंघोळ वगैरे आटपून देवाला आले, कारण रोज रोज देवाला येणं होत नाही आपल्या रोजच्या रुटीनमधनं. पण आज म्हटलं महाशिवरात्री आहे तर देवाचं दर्शन घेऊन यावं म्हणून मी आले होते. तर तिथून आले आणि आता वाजलेले आहेत सात, सातचं टायमिंग आहे हा. आणि आता आम्ही चहा वगैरे पितो. हे पण जाणार होते हॉटेलकडं, कारण त्यांना वेळ झालेला होता आधीच, सात वाजलेले, ऑलमोस्ट वेळ झालाच होता. आणि मीरा पण उठली होती. मग आम्ही चहा आता घेतो मस्तपैकी. अजून आज खूप कामं आहेत मला, तर देवपूजा करायची आहे आणि सर्वांसाठी फराळ पण करायचा आहे. तर बघूया आज काय म्हणतात मम्मी, काय फराळाला करायचं, वडे करायचं की खिचडी करायचं की काय करायचं बघू. आता पहिला चहा पिऊन घेतो आणि मग देवपूजा वगैरे आवरून घेते. सकाळी सकाळी गप्पा मारत बसायला आता सध्या असा टाईमच नसतो, कारण हे तर जातात लवकर, पाच पाच साडेपाच वाजता जातात हॉटेलला. माझी पण गडबड असते, मुलांना शाळेला पाठवायचं असतं, सांबार चटणी वगैरे करून द्यायचं असतं, घरातली सगळी कामं आवरायची असतात. त्यामुळे आता असं सकाळचं गप्पा मारत शक्यतो कोणाला नसते वेळ माझ्या मते. तर आज थोडा वेळ थांबलेले कसं काय साहेब, नाही तर थांबत नाहीत, गडबडीने गडबडीने जातात दुकानला पहिला. आज वेळ झालेला म्हणून म्हणून बहुतेक वेळ झालाच, तर अजून थोडा वेळ थांबावं म्हणले असतील. आजचा दिवस मला खूप छान जाणार आहे, कारण मला सकाळी सकाळी पान कोंबडा दिसला होता. पान कोंबडा म्हणजे तुम्हाला काय माहीत, म्हणजे माहीत असेलच तुम्हाला, सगळ्यांनाच माहीत असतो. आता सध्या दोन दिवस झालं ते आमचे आमच्या आमच्या दारात जे अशोकाचं झाड आहे ना, तर तिथं ते दोन दिवस झालं मला दिसलं होतं. तर दोन्ही दिवस मला असंच एक पहिल्या दिवशी जेव्हा दिसलं तेव्हा पण असाच अनुभव आला की दिवस माझा खूप छान गेला होता. आणि आज पण दिसलेले, तर आजचा पण दिवस माझा खूप छान जाणार आहे. तर असं बसल्या बसल्या गप्पा मारत. मम्मी तिकडं बाहेर उभारल्या होत्या आणि आम्ही दोघं इथं आज चहा पित होतो. आणि आमची हुशार मिरू आज सुट्टी आहे म्हणून लवकर उठली होती. तर ती माझ्याबरोबरच म्हणजे येणार म्हणत होती देवाला गावात जायला, म्हणजे देवाला. तर मी नको म्हटलं, कारण तू अजून आंघोळ वगैरे केलेली नाही आहेस म्हटलं. मिरू तू राहा म्हटलं घरात, नंतर ना आई जाणार आहे तिच्याबरोबर जा म्हटलं तिला. तर ती ऐकली आणि खरं आज लवकर उठली होती ती, आज सुट्टी आहे म्हणून लवकर उठली. तर असंच बसल्या बसल्या इथं आमचा प्लॅन चेंज झाला आणि मम्मी म्हटलं की मी घरात थांबतो, तू दुकानला जा, कारण वडे करायचे होते, शाबू वडे, आणि ते मला जमत नाहीत, चांगले जमत नाहीत मला. आणि मला मेन म्हणजे ना तळातळी करण्याचं काम नको होते, कारण मला श्वास घ्यायला त्रास होतोय. तर त्याच्यासाठी मग मम्मी म्हटलं की खिचडी काय आपण सारखंच करतो आणि खिचडी काय नको करायला. तर मग म्हटलं ठीक आहे म्हटलं, मग मी दुकानला जातो, मग तुम्ही घरात थांबा म्हटलं. तर त्याच घरात थांबणार आहेत आणि माझी ड्युटी दुकानला आहे. तर आता चहा पिणार आणि पटापटा पटापटा चहा पिणार आणि मग नंतर देवपूजा करून घेणार आणि मग मी जाणार दुकानला. आणि इथं बघा माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. सिम्पल अशी, काही जास्त हे केलेलं नाही आहे, वेगळं काही नाही, आपली रोजची देवपूजा केलेली आहे. आणि आता मला पटापटा सगळं आवरून निघायचं आहे दुकानला. ही अंबाबाई कोल्हापूरची आणि ही वैभवलक्ष्मी. तर बघा कशी झाली पूजा, एकदम सिम्पल केलेली आहे, तांब्या वगैरे घासून छान. आता चेंज वगैरे करणार आणि निघणार मी दुकानला. तर तुम्हाला मी दुकानात जाऊन भेटते. हॅलो, तर मी आत्ता आहे दुकानात. सकाळी देवाला वगैरे जाऊन आले लवकर आणि सगळं मग देवपूजा वगैरे घरातली आवरून, घरातली फरशी वगैरे सगळे आवरून दुकानला आले, कारण आज माझी ड्युटी होती दुकानात. तर मी दुकानला आले आणि आता मी ठेवलाय चहा, कारण चहा संपत आलाय. तर आता मी चहा करते आणि आता बघू, मम्मी जर दुपारी आल्या तर मी घरी जाणार, नाही आल्या तर मग रात्रीपर्यंत मीच थांबणार. तर तुम्हाला मी दाखवते माझं दुकान आमचं कसं आहे, hotel. मी माझ्या तोंडात दुकानच येते पहिल्यापासून, हां, पण hotel आहे आमचं. तर मी दाखवेन तुम्हाला नंतर ना कसं आहे hotel. चहा वगैरे केला आणि आता मी बाहेर आले. बाहेर इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे ना, बाप रे, अक्षरशः डोकं दुखायला लागलेलं होतं माझं. तर हे बघा आमचे चहावाले मामा, पुतळा आमचा. आणि हे असं आहे आमचं दुकान, hotel. तर इथं हे जे काउंटर आहे मी दाखवत आहे, इथे इडली सांबार चटणी वगैरे आम्ही ठेवतो. आणि हे बाळू मामा, हा फोटो व्यवस्थित दिसत नव्हता, प माझं म्हणजे बाहेरचा उजेड पडत होता, तर मी असं जरासा कॅमेरा खाली केला आणि मग दिसला बाळू मामांचा फोटो. जिथं आमचं hotel आहे त्या कॉर्नरलाच बाळोबा कॉर्नर असं नाव आहे, त्या रोडला, अकोल रोडला आमचं hotel आहे. जर कोणी इथलं जवळपासचं माझे व्हिडिओ बघत असाल तर इथं नक्की एकदा व्हिजिट करा. इडली सांबार चटणी नाश्ता आणि चहा, आमचा चहा फेमस आहे खरं.
हॅलो, तर आता सगळी कामं आवरलेली आहेत आमची. साडेआठ वाजलेत आता आणि निवांत बसले मी आणि मालक तिथं बसले. आता थोड्या वेळाने जाणार आम्ही घरी, थोडं रिलॅक्स बसणार इथं आणि मग जाणार. हे आमचे मामा, हे आमचे मिशीवाले मामा. ओ मामा, काय आहे का? किटली पण आहे बघा मामांच्या हातात, पण चहा नाही त्यात. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि आता मी घरी जाते कारण खूप भूक लागलेली आहे. आणि घरी आल्यानंतर ना बघा इथं मम्मीने मस्तपैकी सगळे उपवासाचे पदार्थ केलेले आहेत. ती जी चपाती आहे ती उपवासाच्या पिठाची आहे. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला प्लीज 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 विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.